Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
राज्यात लोकसभा निवडणुका ज्या आहेत नुकत्याच पार पडलेल्या आहेत. यातच लातूर लोकसभाची जी निवडणूक आहे ती तिसऱ्या टप्प्यात म्हणजे 7 मे रोजी पार पडलेली आहे. या निवडणुकीच्या अनुषंगानं लातूर जिल्ह्यातील मतदारांचा नेमका कल कुणाकडे असणार आहे, या निवडणुकीमध्ये कोणते महत्त्वाचे मुद्दे ठरले, यासोबतच जर बघितलं तर जातीय समीकरणे कशी ठरली, या सर्व विषयावरती चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आज लातूर जिल्ह्यातील काही ज्येष्ठ पत्रकार इथे उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, काय सांगाल की लातूरची जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये नेमका जनतेचा कल जो आहे कोणाच्या बाजूने असू शकतो, काय ॲनालिसिस आहे आपलं, काय सांगाल?
नाही, माझ्या मताने म्हणजे मुद्दा असा आहे की ह्या ज्या वेळेसच्या निवडणुका आहेत त्या राष्ट्रीय मुद्द्यावर किंवा ही दिल्लीची निवडणूक आहे, दिल्लीमध्ये काय असलं पाहिजे, दिल्लीतल्या ज्या योजना आहेत, केंद्राच्या योजना आहेत, त्याचा आपल्या जिल्ह्याला काय फायदा झाला किंवा त्याचा आपल्याला काय फायदा व्हायला पाहिजे होता किंवा जे काही आपल्याला निर्माण व्हायला पाहिजे होतं. एक केंद्रीय विद्यापीठाची भाजपने केलेली मागणी आणि सतत आपल्या जिल्ह्यात काही ते असावं अशी काँग्रेसने केलेली मागणी, याचा जर हे सोडलं तर बाकी सगळा प्रचार दुर्दैवाने वैयक्तिक विषयावर गेला. कोण किती शिकलेला आहे, कोण किती शिकलेला नाही, कोण काय केलेलं आहे, याच्यावरच ते सगळं हे झाला. आणि दुसरी याचा सर्वसाधारण मतदारांपुढं की आपल्याला ज्या पद्धतीनं विकसित भारताचं हे मांडत होती, भाजपचा मुद्दा मांडला जात होता, त्या विकसित भारतामध्ये मग लातूरचं स्थान काय राहणार आहे, लातूरच्या जनतेला काय मिळणार आहे, याबाबतचा तसा म्हणावा तसा विचार झाला नाही. किंवा लातूरचे जे केंद्रातले प्रश्न आहेत, रेल्वेचा प्रश्न आहे, रेल्वेच्या विकासाचा प्रश्न आहे किंवा अन्य काही प्रश्न आहेत, या प्रश्नावर व्हायचे पाहिजे होती तेवढी चर्चा झाली नाही. ती स्थानिक मुद्दे म्हणजे आपण जसं काही महापालिकेची निवडणूक लढवतोय अशा पद्धतीचं ते वातावरण होतं.
यामध्ये नेमका जनतेचा कल कोणाच्या बाजूने असू शकतो, आपलं काय ॲनालिसिस, आपल्याला काय वाटतं?
जनतेचा कल म्हणाल तर असा सर्वसाधारणपणे ही निवडणूक जशी राष्ट्रीय विरुद्ध स्थानिक अशी झाली म्हणायला तरी चालू शकतं. म्हणजे असं की भाजपचे उमेदवार Sudhakar Shrungare हे विद्यमान खासदार आहेत आणि ते मी काय केलं, जल केलं हे मांडत होते आणि मला मोदींसाठी मत द्या, मोदींना पण पुन्हा पंतप्रधान करायचं आहे त्याच्यासाठी मतदान करा असं त्यांचं आव्हान करण्याचे होतं. आणि काँग्रेसचा जो प्रचार होता, काँग्रेसच्या उमेदवारांच्या बाबतीतला जो प्रचार होता तो मात्र फक्त आपण काँग्रेसचा उमेदवार सुशिक्षित आहे, शिक्षित आहे, कारण ही निवडणूक काही शिक्षित आणि अशिक्षितांसाठी नव्हती, ही निवडणूक देशासाठी होती, ह्याचाच भान राहिलं नाही. त्यामुळे सर्वसाधारण माणूस मात्र विचार करत होता की देशाचं नेतृत्व आज खरंच कोण करू शकते आणि आपण देशासाठी कुणाला निवडायचं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की कल सर्वसाधारणपणे sudhakar shrungareच्या म्हणण्यापेक्षाही मोदीच्या बाजूने राहिला असं मला वाटतं.
एकंदरीत जर पाहिलं तर मागच्या वर्षी जे काही sudhakar shrungare होते ते जवळपास 2,90,000 मतांनी निवडून आले होते.
280.
280 जवळपास आपण साधारणतः 3 लाख मते.
बरं.
तर ह्या वर्षी यावेळेस जे आहे हा बॅकलॉग पूर्ण करून काँग्रेसच्या उमेदवाराला पुढे जायचं होतं, तर या बॅकलॉगकडे कसं पाहता?
नाही, हा म्हणूनच म्हटलं ना की मोदीचा जो कल म्हटलं तो त्याचा अर्थच तो आहे की काँग्रेसला पहिल्यांदा हे 280 पार करायचे आहेत आणि पुढं मग मतदान करायचं आहे. स्थानिक उमेदवार, जातीची गणितं, जातीय प्रचार ह्या सगळ्याला जरी तोंड दिली तरी आज मोदीची लोकप्रियता आणि काँग्रेसचा उमेदवार किंवा काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराची लोकप्रियता किंवा काँग्रेस उमेदवाराला मिळणारं समर्थन ह्याच्यात खूप मोठं अंतर आहे. कारण 2,80,000 पार करून पुढे जायचे. आणि दुसरं बदललेलं गणित कसं आहे, काँग्रेसनी मागासवर्गीयांचा जो राजकीय हक्क आहे की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की समाजाने आता सत्ताधारी झालं पाहिजे, सत्तेत असलं पाहिजे, आणि नेमका तोच मुद्दा, तोच विषय काँग्रेसनी त्यांचे राजकीय हक्क डावलण्याचा प्रकार केला आणि फक्त प्रमाणपत्राच्या आधारे जी उमेदवारी दिली गेली त्याचा परिणाम हा जो मागासवर्गीय समाज आहे त्याच्यामध्ये खूप मोठी उलटी रिॲक्शन, अगदी म्हणजे अशी एक वेगळी लाट म्हणा काँग्रेसच्या विरोधात ती तिथं दिसून येत होती, कारण त्या समाजाचा राजकीय हक्क डावलला जात होता. त्यामुळं तो मतदार समजा ह्या एका काँग्रेसच्या उमेदवारामुळं किंवा एकूण आंदोलनांमुळं किंवा एकूण परिणामामुळं जी मतात घट होणार होती ती घट ही कधी न मिळणाऱ्या भाजपला किंवा कधी न पडणाऱ्या भाजपच्या मताला ती भरून काढणारी होती. हा असं मला एक माझा एक स्वतःचं आकलन आहे.
आपल्यासोबत इतरही काही ज्येष्ठ पत्रकार आहेत. सर, आपण जर पाहिलं तर latur lok sabha मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ येतात. त्या 6 विधानसभा मतदारसंघापैकी जे 3 विधानसभा मतदारसंघ आहेत तिथे महायुतीचे स्टँडिंग आमदार आहेत आणि दुसरे जे 3 मतदारसंघ आहेत तिथे महाविकास आघाडीचे 3 स्टँडिंग आमदार आहेत. तर या आमदारांचं जे प्राबल्य आहे त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात आहे, तर ह्याच्याकडे आपण कसं बघता, ह्याचं अनालिसिस करून आपण उमेदवार कोणता निवडून येईल कसं सांगा?
महाविकास आघाडीमध्ये लातूर शहर, लातूर ग्रामीण व लोहा कंधार विधानसभा मतदारसंघ या 3 मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे आमदार आहेत. तर महायुतीतले अहमदपूर आणि उदगीर हे दोन राष्ट्रवादी अजितदादा गट आणि निलंगा जो विधानसभा मतदारसंघ आहे तो भाजपा, अशी ही विभागणी आहे. या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे amit deshmukh आणि त्यांचे बंधू dheeraj deshmukh या दोघांचं प्राबल्य लातूर शहर आणि लातूर ग्रामीण मतदारसंघात आहे. लोहा कंधारमध्ये श्यामसुंदर शिंदे हे जरी शेकापच्या तिकिटावर निवडून आलेले असले तरी तिकडे प्राबल्य हे त्यांचं आहे असं म्हणता येणार नाही, कारण प्रताप पाटील चिखलीकर हे खास लोह्याचे आहेत. अशोक चव्हाण जे आता नव्याने भाजपात आलेले आहेत ते नांदेड लोकसभा मतदारसंघाचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि त्यामुळे तिकडे ते जरी आमदार असले तरी शेवटच्या टप्प्यामध्ये या दोघांनी संयुक्तपणे तिकडे लक्ष घातल्यामुळे त्याचा थेट फायदा भाजपच्या उमेदवाराला होतोय. अहमदपूर विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाचे बाबासाहेब पाटील आहेत, पण तिकडे भाजपची पण मोठी ताकद आहे. गणेशदादा हाके आहेत, भाजपचे जिल्हाध्यक्ष ते अहमदपूरचे आहेत, दिलीप देशमुख आहेत, त्यामुळे त्याचा लाभ होतोय. आणि तिकडे काँग्रेस चौथ्या क्रमांकावर आहे, काँग्रेसचं नाहीच आहे काही अहमदपूरमध्ये. दुसरं उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये संजय बनसोडे हे कॅबिनेट मंत्री आहेत आणि त्या ठिकाणी भाजपचा देखील पारंपरिक तो गड आहे. फक्त मागच्या वेळेला ते त्यांचा पराभव झाला असला तरी, आणि त्यामुळे संयुक्तपणे हे सगळं काम करतायत. त्याही ठिकाणी काँग्रेस एकदम पिछाडीवर आहे. आणि निलंगा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसला शोधावं लागतं. तिकडे काँग्रेसचं काहीच शिल्लक नाही, सगळे बोलघेवडे तिकडचे काँग्रेसचे पुढारी आहेत आणि त्यामुळं या तीन मतदारसंघामधली जी लीड महायुतीच्या उमेदवाराला मिळेल त्याचा लाभ हा sudhakar shrungare यांना होणार.
एकंदरीत जर पाहिलं तर आपण अर्चनाताई चाकूरकर असतील किंवा निटोरे असतील यांनी सुद्धा निवडणुकीपूर्वी जे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतला, तर यांना सुद्धा मानणारा एक मोठा वर्ग latur lok sabha मतदारसंघात आहे, याकडे कसं पाहता?
नाही, एक स्वाभाविकपणे हे सगळं बेरजेचं गणित आहे. काँग्रेसने अतिशय उत्तम खेळी केली. जे उमेदवार दिले ना ते लोकसभेला निवडून येतील नाही तर न येतील. विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला लाभ व्हायला पाहिजे, आपली सीट अबाधित राहिली पाहिजे. लिंगायत समाजाला जे वाटत होतं की आमच्यावर वर्षानुवर्षे अन्याय केला काँग्रेसनी, त्यामुळे त्यांच्या समाजाला एकदा उमेदवारी दिली की मग आपल्याला विधानसभेला सोपं होईल. पण झाले उलट. या लोकसभेसाठी जरी लिंगायत उमेदवार दिला असला तरी सगळे लिंगायत काही काँग्रेस बरोबर नाही. 50% जवळपास भाजपच्या बाजूनं मतदान करणारे लिंगायत आहेत. तुम्ही जसं म्हणालात, अर्चनाताई पाटील चाकूरकर असतील, राजेश्वर निटोरे असतील किंवा बसवराज पाटील मुरुमकर असतील, यांनी निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये प्रवेश घेतल्यामुळे यांना मानणारा एक जो वर्ग आहे त्याचा लाभ देखील भाजपच्या उमेदवाराला होतो आहे. आणि दुसरं काही आहे, हे जो एक अंदाज आहे त्यांचा, विधानसभेला आपल्याला लाभ होईल, पण होणारं चित्र अतिशय वेगळं आहे. विधानसभेला लाभ होण्याऐवजी पुन्हा तोटाच होणार आहे.
आपल्यासोबत इतरही काही ज्येष्ठ पत्रकार या ठिकाणी आहेत. जर जातीय समीकरणे बघितली सर, तर मराठा आरक्षणाचा मुद्दा या निवडणुकीमध्ये महत्त्वाचा ठरला आहे. मराठा समाज बांधवांनी OBCमधून आरक्षणाची माग केली, मात्र यासाठी OBC बांधवांचा काही नेत्यांचा विरोध होता. याबरोबर जर पाहिलं तर धनगर समाजाचा आरक्षणाचा, त्यांनी ST SC समाजामधून ST प्रवर्गातून आरक्षणाची मागणी केली. यासोबतच वडर समाज जर पाहिला, त्यांनी निवडणुकीपूर्वी SC ST समाजातून मागणी केली आणि जर आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर आम्ही बहिष्कार टाकू अशी एक भूमिका त्यांची ठरली आहे. तर जातीच्या समीकरणावरून latur lok sabha निवडणुकीमध्ये काय अनालिसिस असू शकतं, काय वाटतं? काँग्रेसला फायदा होऊ शकतो, भारतीय जनता पार्टीला होऊ शकतो, अपक्ष उमेदवाराला होऊ शकतो, नेमकं काय वाटतं?
जातीय फायदा व्हावा म्हणून तर काँग्रेसनं डॉक्टर काळगेंना तिकीट देण्याचं ट्रम्प कार्ड बाहेर आणलं. त्यांचा होरा असा होता की या निमित्तानं आपल्याला लिंगायत समाजाची मतं मिळतील. ती मिळाली की नाही आता 4 जूनला ते ठरेल. घाईघाईनं आपण निष्कर्ष, आता तुम्ही आरक्षणाचा मुद्दा काढला, जरांगे पाटलांचाही फॅक्टर यात आहे. दुर्दैव असं आहे की मगाशी चर्चा झाल्याप्रमाणे या निवडणुकीमध्ये विकासाच्या मुद्द्यावर चर्चा झाली नाही आणि ज्यावेळेस विकासाच्या प्रश्नावर, विकासाच्या कार्यक्रमावर आपल्याला यश मिळत नाही असं लक्षात येतं, त्यावेळेस राजकारणी बेमालूमपणे जातीय कार्ड बाहेर काढतात. ही निवडणूक शेवटी विकासाच्या प्रश्नांऐवजी जातीवर गेली, हे लोकशाहीच्या अप्रगल्भपणाचं लक्षण आहे असं मी मानतो. कोणत्याही प्रकारच्या आरक्षणाच्या संदर्भात चर्चा करताना हा मुद्दा आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की आता MIM असेल, छावा असेल, शिवा संघटना असेल, मराठा क्रांती मोर्चा असेल, हा एकूण ज्यावेळेस राजकारणाचा विषय येतो त्यावेळेस राजकीय पट मांडताना या सगळ्या संघटना जातीय कशा होतात? एरवी सामाजिक प्रश्नावर काम करणाऱ्या या संघटना असतात, बेरोजगारीचा प्रश्न समाजातल्या किंवा इतर काही प्रश्न असतील त्याच्यावर हे या संघटना आवाज उठवत येतात. परंतु ज्यावेळेस राजकारणाचा विषय होतो त्यावेळेस हा राजकीय पट आपला जातीय अंगानं सरकू लागलेला आहे की काय अलीकडच्या काळामध्ये, अशी शंका यायला सुरुवात होते. लातूर लोकसभेच्या दृष्टीनं हेच झालेलं आहे की शेवटी ही निवडणूक जातीवर गेली. आता कोण निवडून येईल आणि काय येईल हे 4 जूनला ठरेल. याचं कारण आहे की ही निवडणूक सुरुवातीला भाजपला अतिशय सोपी वाटत होती, पण अखेरच्या टप्प्यामध्ये ही निवडणूक अतिशय टफ झाली.
ते ट्रम्प कार्ड काँग्रेसच्या असल्यामुळं ती टफ झाली. डॉक्टर काळगे हे नवखे उमेदवार आहेत, नवा चेहरा आहे आणि त्यामुळं आपल्याला ही निवडणूक फार सोपी जाईल असं भाजपवाल्यांना प्रथमदर्शनी वाटलं होतं. परंतु त्यानंतर अमित देशमुखांनी जे कार्ड बाहेर काढलं, अतिशय चतुराईनं त्यांनी ही खेळी केली आणि त्यांनी या कार्डमुळं ही निवडणूक टफ होत गेली. शेवटच्या टप्प्यामध्ये तर ती अतिशय टफ झाली. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे विधानसभा निहाय जर आपण विचार केला तर याच्यामध्ये उदगीरला संजय बनसोडे हे महायुतीतले मंत्रीच आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे, त्यांनी स्वतः उमेदवार असल्यासारखं या निवडणुकीत प्रचार केला. अहमदपूरला भाजपच्या दृष्टीनं वातावरण अनुकूल होतं. त्याच्यानंतर लोहा कंधारला सुद्धा ज्याप्रमाणे चर्चा होत राहिली प्रसिद्धी माध्यमामध्ये की लोहा कंधारमध्ये 60-68 हजारचं लीड मिळेल काँग्रेसला, पण त्या चर्चेमध्ये काही तथ्य नाही. मी स्वतः लोहा कंधार भागात 2 वेळा जाऊन आलो, तेव्हा तिथं 50-50% तरी ते होईल मतदान अशी शक्यता तिथं आहे. हे लातूर ग्रामीण आणि लातूर शहर हे तर काँग्रेसचे गडच आहेत, इथं काँग्रेसला मेजॉरिटी मिळेल. पण लातूरच्या म्हणजे रेणापूर साईडचा जो पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये सुद्धा भाजपचा जोर दिसलेला आहे. पण एकूण हा झाला आपला म्हणजे कोणाचा जोर कितपत कुठं आहे काय आहे ही चर्चा झाली. मगाशी तुम्ही जो जाती अंगाचा प्रश्न विचारला, ही निवडणूक लातूर लोकसभेची शेवटी जातीवरच गेली आणि जातीचं जास्त चर्चा होत राहिली, विकासाची चर्चा फारशी झाली नाही. नाही म्हणायला केंद्रीय विद्यापीठ हे काही राष्ट्रीय पातळीवरचे प्रश्न याच्यामध्ये आले होते चर्चेला, परंतु मुळात स्थानिक प्रश्नावर चर्चा व्हायला पाहिजे होती, लातूरचे प्रश्न, पाणी प्रश्नावर चर्चा व्हायला पाहिजे होती, ती झाली नाही. रेल्वेचे प्रश्न असतील, राज्यमार्गाचे हायवेचे प्रश्न असतील, याच्यावरही चर्चा झाली नाही. लातूर शहरातल्या रस्त्यांची चर्चा झाली नाही, आरोग्याच्या सुविधेची चर्चा झाली नाही. त्यामुळं एकूणच प्रश्न बाजूलाच राहिले आणि ही निवडणूक भलत्याच रूटवर ट्रॅकवर गेली असं माझं मत आहे.
एकंदरीत जर पाहिलं तर विकासाचे मुद्दे न घेता जातीय मुद्दा घेतला आणि त्यामुळे ही चर्चा जी निवडणूक वेगळ्याच ट्रॅकवर गेली असं दगडे सरांचं या ठिकाणी म्हणणं आहे. आपल्यासोबत इतरही काही ज्येष्ठ पत्रकार आहेत, तर काय सांगाल, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी असतील, यांच्यासुद्धा सभा लातूरमध्ये झाल्या. बाळासाहेब आंबेडकर यांची सुद्धा लातूर शहरामध्ये मोठी सभा झाली. या मोठ्या ज्या व्यक्ती आहेत यांच्या सभेचा त्यांच्या उमेदवारासाठी किती फायदा झाला का तोटा झाला, काय वाटतं?
निश्चितच त्या त्या ह्याला फायदा झालेला आहे. पण एक जर म्हणलं तर तुम्ही हा विषय जो आहे निवडणुकीचा, हा विषय स्थानिक पातळीच्या प्रश्नावर जास्त आणि जातीवादावर जास्त चर्चा झाली. आणि तुम्ही जर म्हणलं तर पाहिलं तर की बाबा आता मराठा समाज आहे किंवा आणखी इतर समाज असेल, मुस्लिम समाजाचं एक गट्टा मतदान पडू शकतं हे आपण समजू शकतो. परंतु इतर बाबतीमध्ये आता मराठा समाजाचा प्रश्न जर घेतला तर ह्या दोन्ही पक्षाबद्दल नाराजीच होती. म्हणजे मराठा समाजामध्ये काँग्रेसनं 60 वर्ष सत्ता उपभोगली, त्यांनी काय केलं असे प्रश्नही लोकांच्या मनामध्ये होते, तरुणाच्या मनामध्ये होते आणि भाजपने याच्यामध्ये काय खेळ्या केल्या ही होती. त्याच्यामुळं एक गट्टा मतदान कुणाला पडलं नाही मराठा समाजाचं. म्हणजे असंही समजू नये की बाबा पूर्णच्या पूर्ण मराठा भाजपच्या विरोधात गेला, अजिबात नाही. तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी भाजपलाही पडलेले आहेत आणि काही अंश काँग्रेसलाही पडलेले आहेत. त्याच्यामुळं आणि एवढी जी लीड आहे गेल्या वेळेस ही लीड तोडणं म्हणजे आव्हानात्मक आहे, प्रचंड आव्हानात्मक आहे. आणि ही गणितं कशी जुळून येणार? आता OBC संघटन जसं मराठा समाजाचं झालं तसं OBC पूर्ण ताकदीनं एकत्र आलं आणि ह्या OBCचा फायदा निश्चितपणे भाजपला आहे आणि मराठा समाजाचा सुद्धा थोडा बहुत का होईना किंवा निम्म निम्म जर केलं तर इव्हन लिंगायत समाजात सुद्धा अशा चर्चा आहेत की त्यांचंसुद्धा असं मतदान स्प्लिट झालेलं आहे. त्याच्यामुळं भाजपला तसं सुकर आहे. आणि पण मुळामध्ये किती काय झालेत परिवर्तन लोकांच्या मनामध्ये आणि लोकांनी ही निवडणूक कशा पद्धतीने घेतली आहे ही येणं 4 तारखेलाच कळणार आहे. मग प्रचारामध्ये दोघांच्या ह्याच्यामध्ये चुरस दिसून आली. पहिल्या टप्प्यामध्ये जसं वाटलं ना की बाबा हा ही एकतर्फी होईल, पण नंतरच्या काळामध्ये एकतर्फी वाटले नाही अजिबात. आणि पुढं हळूहळू हळूहळू अशा पद्धतीने याच्यामध्ये चुरस निर्माण झाली आणि मोदीची सभा झाली त्यावेळेस बऱ्यापैकी पक्षही गतिमान झाला, त्यांचे कार्यकर्तेही गतिमान झाले आणि उदगीरमध्ये जी प्रियंका गांधीची झाली त्याच्यानंतरही थोडाफार बदल झाला तिथं. पण या सभेमुळे फायदा झालेला आहे. पण जे प्रचाराचे मुद्दे राष्ट्रीय पातळीवरचे जे पाहिजे होते ते याच्यामध्ये चर्चिले गेले नाहीत आणि जे काही असं भासवलं चाललं की बाबा मराठा समाजाच्या एक गट्टा पडलं, लिंगायत समाजाचा एक गट्टा पडलं, असं नाही. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी विभागणी झालेली आहे. त्याच्यामुळं ही एवढी लीड तोडणं ही मला वाटतं आव्हानात्मक आहे आणि येणारा काळच 4 तारखेलाच आपल्याला त्याची उकल होईल.
तर हे होते काही लातूरचे ज्येष्ठ पत्रकार ज्यांनी आपले मतं या ठिकाणी आपल्यासमोर व्यक्त केले आहेत. latur lok sabha निवडणुकीच्या अनुषंगानं जर पाहिलं तर ही निवडणूक अटीतटीची होऊ शकते. जातीय समीकरणं याच्यामध्ये प्रभावी ठरू शकतात. एकंदरीत जर पाहिलं तर latur lok sabha मतदारसंघामध्ये 28 उमेदवार हे निवडणुकीला उभे होते. आता या सर्वांचं जे भवितव्य आहे ते स्ट्रॉंग रूममधल्या EVM मशीनमध्ये सध्या कैद आहे. मात्र लातूरची जी जनता आहे, लातूरचा जो मतदार आहे तो नेमका कोणत्या उमेदवाराच्या बाजूने आपला कल देईल हे आपल्याला येत्या 4 जून रोजी चित्र स्पष्ट होईल. लातूरसाठी अनिकेत जाधव, Mumbai Tak.